नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. लोकहितवादी अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल शिवसेनेनं मानले आयुक्तांचे आभार. सामाजिक न्यायाचा पर्व निर्माण करण्यासाठी हे शासन कटिबद्ध, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पंच्याऐंशी वर्ष आणि अपंग मतदारांसाठी विशेष सुविधा, ठाण्यात निवडणुकीत उत्तम सहारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजीत बांगर यांनी शहरातील सर्व घटकांचा विचार करून ठाणेकरांच्या हिताच्या दृष्टीनं सर्वसमावेशक असा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर केला. त्याबद्दल शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख तथा माजी महापौर नरेश म्हस्के, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे, शिवसेना ठाणे शहर विधानसभा संघटक अशोक वैती, कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, माजी नगरसेवक विकास रेपाळे इत्यादींनी आयुक्तांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं आणि अर्थसंकल्पाची अंमलबजावणी तात्काळ करावी अशी मागणी त्यांच्याकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी शासन स्तरावर महिलांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्रींच्या आदेशानं ठाणे महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी देखील लोकहित साधणारा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर केला आहे. या शहराच्या हिताच्या आणि विकासाच्या सर्वांगीण दृष्टीनं अनेक योजना आणि विकासाची कामं यामध्ये घेतली आहेत. ज्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी राज्यातील महिलांना एस टी प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत उपलब्ध करून दिली, त्याच धर्तीवर आपण ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत उपलब्ध करून दिली असून त्याचा निश्चितच फायदा महिलांना होईल. ज्येष्ठ नागरिकांना यापूर्वी परिवहन सेवेकडून वय वर्ष पंच्याहत्तर पूर्ण झालेल्या नागरिकांना परिवहन सेवेचा प्रवास मोफत करता येत होता, परंतु आता वय वर्ष साठ अशी आपण वयाची मर्यादा केली असल्यानं साठ वर्षावरील सर्व नागरिकांनाही मोफत प्रवासाचा लाभ घेता येणार असून आयुक्तांनी उचललेलं हे पाऊल म्हणजे राज्यातील इतर पालिकेंसमोर एक आदर्श असणार असल्याचं नरेश म्हस्के यांनी यावेळेला नमूद केलं.
महिलांचं जे काही धोरण आहे त्या संदर्भात सुद्धा अनेक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतले. त्यातलाच हा एक जो निर्णय घेतलेला आहे की परिवहनच्या तिकिटामध्ये ज्या काही महिला प्रवास करतात त्यांना अर्ध तिकीट आपण तो निर्णय घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने लवकरात लवकर अंमलबजावणी करावी याकरता माननीय मीनाक्षी शिंदे मॅडम त्याकरता भेटलेले आहेत. त्यांनी आयुक्तांचं अभिनंदन पण केलेलं आहे. त्याचबरोबर ठाणे शहरामध्ये बऱ्याच दिवसापासून मागणी होती की अंत्यविधीकरता जी लागा लागणारी लाकडं आहेत ती मोफत द्यावी. तो सुद्धा निर्णय माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार आयुक्तांनी घेतलेला आहे. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर जो धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजना जी माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार महिलांना स्वयंरोजगार निर्माण करण्याच्या दृष्टीने आपण यावर्षी राबवली, यावर्षीच्या सुद्धा येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य सेवा असेल, स्वच्छता असेल, या बाबतीत सुद्धा खूप चांगले निर्णय या अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर एक पोलिसांकरता तात्काळ महिला पोलिसांना पोचता यावं याकरता ठाणे महानगरपालिकेच्या मार्फत पोलीस कमिशनर कार्यालयाला ज्या ॲक्टिव्ह आहे, ज्या महिला पोलीस त्या वापरू शकतात त्यासुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यासाठी तरतूद केलेली आहे. असे अनेक विकासाच्या दृष्टीने आणि ठाणे शहर बदलत आहे या दृष्टीने, स्वच्छतेच्या दृष्टीने निर्णय घेतलेले आहेत, सार्वजनिक शौचालयाच्या दृष्टीने निर्णय घेतलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी लगेच सुरू करण्याच्या दृष्टीने आम्ही माननीय कमिशनर डॉक्टर अभिजीत बांगर यांना भेटलेलो आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू होणार आहे, कारण आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आणि जे ठाणं बदलतंय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार, त्यामुळे आणि ठाण्याच्या काही समस्या असतील, प्रभागातील काही समस्या असतील, नगरसेवकांच्या वॉर्डातील समस्या असतील, या संदर्भात आज आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शक तत्वांवर काम करतायत. संपूर्ण देशात सामाजिक न्याय, सामाजिक समता, समाजाचा सर्वांगीण विकास या दृष्टीनं केंद्र आणि राज्य शासन प्रयत्नशील आहे. सामाजिक न्यायाचं पर्व निर्माण होण्यासाठी त्या दृष्टीनं काम करण्यासाठी हे शासन देखील कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण इथे केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र स्मारक समिती, महाराष्ट्र शासन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून कल्याण डोंबिवली महापालिकेच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रभाग क्षेत्र कार्यालय येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राअंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दूरदृश्य प्रणालीद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यावेळेला ते बोलत होते. यावेळेला प्रत्यक्ष कार्यक्रमस्थळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र स्मारक समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, उपाध्यक्ष विवेक जगताप, माजी महापौर रमेश जाधव, स्थानिक पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. ठाणे शहरात गेल्या काही दिवसात उष्णतेचा पारा सातत्यानं वाढत असल्याचं निदर्शनास आलंय. हवामान विभागाच्या नोंदवलेल्या माहितीनुसार तापमानातील या वाढीचं प्रमुख कारण हवामानातील बदल आणि वाढत्या शहरीकरणाचा ताण आहे.
तज्ज्ञांच्या मते अव्याहतपणे वाढणारं कॉन्क्रीटचं जंगल आणि झाडांची तुलनेत कमी होत चाललेली संख्या, त्यामुळे हवेतील आर्द्रतेचं प्रमाण कमी होत आहे, ज्यामुळे उष्णता वाढते. शहराच्या वाढत्या तापमानानं नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झाला आहे. विशेषतः दिवसाच्या उष्णतम काळात बाहेर पडणाऱ्या लोकांना आरोग्याच्या समस्या जाणवू लागल्या आहेत. त्यामुळे स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभागानं नागरिकांना काही सावधानता बाळगण्याचं आवाहन केलं आहे. यामध्ये पर्याप्त पाणी पिणं, उष्णतेपासून वाचण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करणं आणि दुपारच्या वेळेस बाहेर पडणं टाळणं यासारख्या सूचना समाविष्ट आहेत. शेवटी नागरिकांना स्वतःची आणि इतरांची काळजी घेण्याची आवश्यकता असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. या वाढत्या उष्णतेच्या काळात सगळ्यांनी जागरूक राहून आपल्या परिसरातील हरित भागांचं संरक्षण करणं आणि वाढवणं तसंच आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी चाळीस टक्के अपंगत्व आणि पंच्याऐंशी वर्ष वयावरील वृद्ध यांच्याकरता भारत निवडणूक आयोगामार्फत बारा डी नमुना फॉर्म भरून घरूनच मतदान करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. मात्र ही बाब अनिवार्य नसून अधिकची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती देत मतदारांची संख्या वाढवण्यासाठी ठाणे जिल्ह्यातून विशेष पुढाकार घेण्यात येत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची अधिसूचना जाहीर झाल्यानंतर तरी अधिक इच्छुक मतदारांनी बारा डीचा फॉर्म पाच दिवसात भरून द्यायचा आहे. त्यापैकी पात्र मतदारांना संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देतील. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण पंच्याऐंशी वर्षावरील एकोणसाठ हजार चार मतदार आहेत. जे मतदार त्यांच्या वृद्धत्व आणि अपंगत्व यामुळे मतदान केंद्रावर येऊन मतदान करू शकत नाहीत, त्यांच्याकरता ही सुविधा आहे. पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नयेत यामागील भारत निवडणूक आयोगाचा हा उद्देश आहे. ठाणे जिल्ह्यातील एकूण अठरा विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी वर्ष आणि त्याहून अधिक वय असलेल्या पुरुष मतदारांची संख्या एकतीस हजार एकशे शहाऐंशी आणि महिला मतदारांची संख्या सत्तावीस हजार आठशे एकोणीस अशी पाच हजार एकोणसाठ हजार चार इतकी आहे. ठाणे शहरातील नाल्यावर पार्किंग आणि फेरीवाल्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. त्यामुळे रस्त्यावरील पार्किंग आणि फेरीवाल्यांच्या अडथळ्यातून ठाणेकरांची काही प्रमाणात सुटका होण्याची शक्यता आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात मोठमोठे नाले आहेत, ते उघडे असल्यानं त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. त्याची वर्षातून एकदा सफाई केली जाते, परंतु बंदिस्त नाले असतील तर कचरा टाकण्याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालिका प्रशासनानं मुख्य एकोणीस नाले बंदिस्त करून त्यावर पार्किंग किंवा फेरीवाल्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला आहे. ठाणे शहरातील प्रभात सिनेमा येथील नाला बंदिस्त आहे, तिथे सध्या फेरीवाले धंदा करतायत. तर केविला येथील नाला बंदिस्त करून तिथून कळवा इथे जाणारा रस्ता तयार केला जातोय. कळवा इथे रेल्वे भागातील रस्ता बंदिस्त करून तिथून खारेगाव येथील नागरिकांना कळवा रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता तयार करण्यात आलाय. तसाच प्रयोग शहरातील इतर नाल्यांवर करण्यासाठी आराखडा तयार करून त्याच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाकडे पालिका अनुदान मागणार आहे. राज्य शासनानं अनुदान मंजूर केल्यास शहरातील एकोणीस मुख्य नाले बंदिस्त केले जाणार आहेत.
दाटीवाटीच्या क्षेत्रातील नाल्यांवर पार्किंगची सोय करण्यात येणार आहे. तर बाजारपेठ असलेल्या भागातील रस्त्यावर फेरीवाल्यांचं पुनर्वसन करून तो भाग फेरीवाला क्षेत्र जाहीर केला जाणार असल्याचं पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं. त्यामुळे रस्त्यावर बसणाऱ्या फेरीवाल्यांची संख्या कमी होऊन रस्ता ठाणेकरांना मोकळा मिळणार आहे. धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य पुरस्कृत धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या धनगर समाजातील सावित्रींचा सन्मान करण्यात आला. केवळ चूल आणि मूल या चौकटीत अडकून न राहता आता महिलांनीही चौकट मोडून राजकीय क्षेत्रात आघाडी घेत आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. अशाच राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या धनगर समाजातील महिलांचा धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यामध्ये शिवसेना माजी नगरसेविका विशाखा खताळ, भाजपा ठाणे नवी मुंबई सहसंयोजिका उज्ज्वला गलांडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शाखा संघटिका अनिता हिलाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिक्षक सेना महिला अध्यक्षा शोभा गलांडे, भाजपा भटक्या विमुक्त आघाडी ठाणे शहर जिल्हा महिला अध्यक्षा वर्षा संदीप माने, शिवसेना उपविभाग प्रमुख अनिता धानापुणे, शिवसेना शाखा संघटिका माधवी बारगीर, यशवंत सेना ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा ज्योती भंडारे, सार्वभौमिक मानवाधिकार संघटनेच्या महासचिव पूनम बरकडे इत्यादी महिलांचा सन्मान तसंच शासकीय सेवेत पंचवीस वर्ष पूर्ण केल्याबद्दल नीता राजेश वारे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळेला शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, मुंबई भाजपा सचिव निहारिक कोनले, माजी नगरसेविका विशाखा खताळ, शिवसेनेच्या विभाग प्रमुख पूजा वाघ, साई दर्शनी फाउंडेशनच्या अध्यक्ष दर्शना जानकर, समाजसेविका रुपाली रेपाळे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ अध्यक्षा माधवी बारगीर इत्यादींसह मान्यवर यावेळेला उपस्थित होते. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची होऊन गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. लोकहितवादी अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल शिवसेनेनं मानले आयुक्तांचे आभार. सामाजिक न्यायाचा पर्व निर्माण करण्यासाठी हे शासन कटिबद्ध, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पंच्याऐंशी वर्ष आणि अपंग मतदारांसाठी विशेष सुविधा, ठाण्यात निवडणुकीत उत्तम सहारा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्शनगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.